मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले, धुंद येथवी स्वैर झोकितो मद्याचे प्याले.
इतकंच आहे का स्वस्त माझे काय स्वरूप जाऊ नाही
याच वेळी तू हसशील ते, याच वेळी तू हसशील तेथे बाळा पाजविले.
एका सुद्धा वळायला नाही.
धुंद येथवी स्वैर झोकितो मद्याचे प्याले, धुंद येथवी स्वैर झोकितो.
म्हणजे कोणतो माका माहित नाही. टाकी नाही सो करून शिटी कोणी मारली ती पहिली सांगा. या लक्षात ठेव, तुम्ही फुरसून शिटी मारतात, मी पाचून मारतो.
ओके बाई,
मगे सांगा नको.
हिला वाटतं आमचा रतान
हा माका माहित नाही, एकान कोणी काय बोलायचं नाही. टाकी नाही सो करून घ्यायची.
पुढे आरडता काय
कोण
कडे कोण आरडता तो गप्प बसता
पुढे येऊन बोला मध्ये, पुढे येऊन बोला मध्ये, पाठवून काय
कडे गेले लोक कडे असोय.
काय गो, काय गो
इला इला आमचा होडकूल, इला होडकूल येऊ नये घरात.
ह्या घरात नाही असं वाटतं. ह्या गेला त्याला मोनकरांच्या घराकडे गजाली मारून.
होय तुमका येऊ जाता
माका माहिती आहे ह्याका मी ओळख नाही असं ना. ह्याका काय गो
मोणकरांच्या किती आरडता तो हे काय आरडतात? तुमच्या घरात दार असा चुडात लागले तर ढुकला ते भुतू द्यावा
तुला भुतून ठोकलो नाही हो.
असा करणे ना पुढे जाते नाही तो मुंडो बिंडो मारेल माझ्या.
हो काय काय बघत
काय हो तुमका शुद्धी नाही, अंगार पिंगाने फिरतात तरी खरं किती दिवसात
कोणत्या माझ्या अंगात भयाचा फिरा तू माका विचारू नको.
वयाचा फिरा तुमचे काय
जास्त शहाणपणा टाकी नाही करून
काम जीप चावशी जीप चावशी डोळे किती परत कर डोळे किती आणि कितक्या दिवसांनी घरात येतात
धर्माचा धर्माचा मी माझ्या घरात तेव्हा येईन.
असं काय करतात अजिबात
तू विचारू नको.
पुढे पुढे येऊ नको, पाठी जा तू. माझ्याकडे भाषण करायचं नाही तुम्ही तर पाठी राहा तिथं त्याला नखरे करतात नुसतं तुझं का
उद्या बाहेर तू हायला तू जास्त नको.
कोणाक सांगते हात होणार.
का हलतो ह्याचा लगीन नाही ना होता देवा शपथ खरं आहे.
होय पुढे जाऊ नको, गायरेत पडशी धडे ये आरडा नको तिथं लोक ऐकतात, आरडा नको बघ.
खयपणा नाही या घट पाय लगीन गाय नाही होता. हेचो बापूस माझ्या दारा लिहिलो कायम कर कसाव कर, पण ह्याका एवढं पदरात घे. शिरापाला ह्याका पदरात घेतले माझं पदरच पाहिजे.
ह्यो तो पदर काढतोय आता कोणाक सांगताय पदरात घेवतो ना तुका माका पदरात तू घेतलोय लोकांका काय सांगताय पटासारख्या सांग मेले तुका पदर हा.
तुका आणतोय तुका. हो बापाशी तुझ्या माझ्या घराची माती हेले.
होय होय माझ्या बापाशी माती हल्यान तुझ्या घराची, माझ्या बापाशी तुझ्या हुमऱ्याची मातीवर एक माझो बापूस काय धुजीचो बैल होतो होय ए ह्याचा काय करतो तेव्हा कुर्ले पडले कुर्ले पडले.
हो जास्त सुट्टा होता तर सरळ तरी होत.
माका वाटलं कुर्ले हल्ले की काय. खेका आराडता इथे, खेका आराडताय.
अगो
सत्यानाश केला माझ्या संसाराचो आणि येत्या अट्ट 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 करून टाकायचं. होय
माका एक सांगू, कामा धंद्यासून घोड दिलो तर बायले निदान पाणी तरी पुढे करू व्हायला.
काय सांगता पाणी देवा येऊ तुका भवाक पाणी देवा ह्या माका मान्य असा, पण वहिनी सांगते ह्याच्या घरात तांबयो नको तांबयो. कोणाक सांगतात तुझ्या घरात तांबयो असा बादली ठेवले पाट्याला घोड्याचं तोंड घालून खाचो.
आम्ही नाही हा म्हणजे काय
कोणाक सांगताय म्हणजे सत्यानाश तुझ्या
कोणाक तू बायलेन पाणी तोंडला मी हा.
ताका वरता असं वरतून ना
अगो घर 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 माझा तुका मी घेऊन येईल ती माका सांगतलं.
सगळं जाऊन घेऊन येतो. समजलंय का? घर तुझा उन्हा सांगतो काय तुमचा या घर असा नारळ वरतून हवऱ्यात पडतात आणि घर उन्हा सांगता माका.
हेच तर खरा. अगो हाडूक जावची करत नाही जाग्यार सगळ्यांना
हो जाग्यार येतं पण बाकीचा नको बाकीचा नको.
काय होय काय.
काय होया तेव्हा सांगलंय.
अगो तुमचा बायल माणसाचा तोंड कधी भिजला भिजला कधी काय हल्ल्यात तर तो घो बरो नाही तर सांगतली चललंय मी चल. तुमका विचारता कोण हिम्मत जर तुमका असा एक महिनो जाऊन माहेराक रवाना दाखवले बघ कोण
विचारता कोण म्हणजे विचारता कोण म्हणजे कोणाक सांगतात? मायराक मी कसाच जाऊचंय ना खेका जाऊ मी मायराक. बापाशी माका सांगल्या तुका दिलंय ते असता ते माझ्यासाठी मेलो ही सगळं असा.
तेव्हा मेल्लाय तर बरा होता आज माका
होय होय तू माका मारूक टपलोय.
आजी नानी खैती काय की त्यांचा माझा भाऊ
नानीक सांगा सुद्धा बघ, नानी पुढे सुद्धा बघ सांगते तुका.
लगीन झालंय दिसून माझा ह्या सत्यानाश करून टाकलं.
हयता काय झालं तर आता मी सांगते ह्याच्यात माझी काही एक चूक नाही असा.
तो कोणती
चतुर्थी होती आणि मी नवरे करू होते आणि घुडगुडा किसू होते मगे लोक खाऊन इलो आणि हेका नाही सुद्धी माझ्या मानियर निसलो. माका वाटलं मोठा घुडगुडा किसलो.
आणि माझा वाटाणा केलं
हो तुझा वाटाळ करू असा काय तेव्हा सांगलं माझ्या घरात राशीचे राशी होणार राशीचे राशी होणार. काय होता तुझ्याकडे?
काय नाही होता, काय नाही होता तसा.
काय नाही होता. अंगार अशी कोणत्या अंगार येता तू? अंगार असो अंगार येतोय माझ्या घरात दिले का तुझे? होय
इतक्या इतक्या
इतक्या म्हणजे तुझी सगळी उचलताना एका मोकळ्या तुका सांगताय बा कोणाक म्हणजे
मोठ्या नारळल्या म्हणजे तुका काय वाटतं ती शाना.
तेव्हा सांगलं माझ्या घरात राशीचे राशी होणार हवरे जाऊन बघते त्या ह्याच्या घरात गेले मोठे हुनील आणि घुशी आणि राशीची राशी होणार सांगले ह्यानी.
मी काय सांगलं राशी होते म्हणून आणले कसले ते सांगलं ती चौकशी करू होय.
आम्ही किती करूची चौकशी?
ह्या बघ ह्याच चुकता तुमचा तुमचा ह्याच चुकता. आधी चौकशी करणार ना लगीन जाता काय मग भावाच्या नावाने रडता.
आता तुका सगळ्या लोकांका सांगतलंय बघ.
आधी चौकशी करा काय
15 दिवसांनी घरात येता ह्यो.
माका ती असा लग्नाची वरात वाजत गाजत चालली, वाजत गाजत चालली.
होय होय
काय नाव घेतलंय का तिया नाव काय घेतलंय कोणी?
कोणी तुम्ही काय घेतलेला? तुम्ही काय घेतलेला का भो वाईट थांबा हयती आधी गालाची बोचूड काढा.
मी सांगतोय का ती काढते मी ओटून काढूच्या. शेंग्याची पेन म्हशीक चालली, शेंग्याची पेन म्हशीक चालली आणि ह्याच्यावर लगीन आम्ही झक मारली. काय चुकलं काय
तुमचा काही एक चुकाक नाही असा. आणि मी काय घेतलं तर आठवता मा?
काय काय
मी सुद्धा सांगलो, शंकराच्या पिंडीर बेल घालते वाकून.
वाकांची त्या तुझी कमाल मोडली.
हो, तुका माझ्या कमरेतो सत्यानाश तू केलं.
काय सांगा
कोणा गाडला ना काय तो, कोणा गाडला ना काय तो, तुझ्या हिस्सा माका मी जास्त दाखव दाखव माग. मी सुद्धा सांगलो, शंकराच्या पिंडीर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीर बेल घालते वाकून, आणि ह्याच्या पुढे जर पिंकावून येशील तो गुटली then टाकू.
गुटली टाकून मी काय ह्या असं वाजरो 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 धड न्हू राबतला नुसता राबतला माका माहिती.
याच हा आता तो फार अरे दिते अरे दिया हो. तेव्हा तेव्हा 15 दिवसांनी ह्यो घरात येता न्हानाल्या 15 दिवस घाण मारता याच्या अंगात. त्याच तर 15 दिवसांनी इलो आणि चोर कसो ना कवा त्याच्यामुळे नाही होतो. कोणचो काढून ठेवल्यान आणि पंचायत लागली घाण मारू. कुत्रे इले आणि सरडुकाचा चामडवून आणि वडीत घेऊन गेले या वाटा. आणि
ह्या ह्या सांगायच्या आधी इशारीलं
या तुका तुका सगळे एका सांगतो नाही बघ. कोणा भुंजे माका ते कोणा कोणा मिशे फुलं दाखवतो, कोणा होती कोचून फुटली गेला ती काढा.
राहू दे ती फुटा त्याच्यात गेला की आहे ती शानपणा सांगते ना तुका माझ्या घरात रवाता तर रव नाहीतर तोंड
काय कोणाक सांगताय तुम्ही माका घरातून बाहेर काढता?
जाशी तेव्हा माका जर सांगत राहशील मी तल्ले मी तल्ले मी असे म्हणून टिकले काही करत ह्याच जीवात मी छप्पन
काही करत नाही. बाबा आता माका ते अरे तुरे करूक लायता, माका घरातून तू बाहेर काढतलोय.
होय
माका घरातून बाहेर कसं काढताय तो मी बघतोय. जाणत्यांका हडे घेऊन या सगळ्यांका. जाणत्यांना मी बोलतोय माका उसा उचलेल रिपाई ना तुका सांगतोय कडे जाऊ नको. कडे हरे या पुढे. तू घरात चल, तू घरात चल, घरात चल म्हणलंय मा.
घरातच माझ्या घरात ये.
मी सांगते तर तुका आता ऐका होया. जाणत्यांका घेऊन ये आणि सगळ्यांका जमेल आणि माका घरातून बाहेर काढा. कसा जाऊते नाही गो. तुका वाटलं काय
तुका काय वाटलं मोठ्या आवाज ना तुझी बाजू घेतली
सगळे माझ्या असं सगळे समजले का? तुका काय वाटला?
असा सगळ्यांका वाटतं येईल काय कोणतो कोण ना
कोण नाही तू माका घरातून बाहेर काढून दाखव गाऊन घेता असे मी.
तुका छपना नाही तर तोंड बोल ह्यो विचार कर. तुका सांगतो तुका जर वाटलं असा जाताय जाताय सांगतो दशरथा तो रामगो तो यो सोमगोनू ह्या दशरथा तो रामगो तो यो सोमगोनू विचार करून जा नाही तर तोंड बघू नाही
काय बाबा तुम्ही माका घरातून बाहेर काढून सांगता, माका घरातून जाऊ सांगताय.
वा
तुका सांगतो ह्याच्या आधी मी जाऊन परता दे तुझो विचार करू, पण आता तुका इसा शब्द देतो मेले तरी तुझ्या दारात पाऊल ठेवते नाही बघ.
काय करशील हा असलो
बघताय तुझं मी कसं. अरे बाप आधी माका मायला घरात येशील ना तुझा काय करीन ता बघ.
प्रत्येक वेळी धमकी दिलं, प्रत्येक वेळी धमकी तुमचे मी आहे नाही ते वाटत राहते नसली बात तरी तेव्हा असं मारायचं.